जगातील सोपी ही चणाडाळ वड्याची रेसिपी, अचूक प्रमाण आणि थोड्या साहित्यात तयार होणारी. बघा किती छान आणि किती खुसखुशीत झालेले आहेत. हा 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 मस्त. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रज्ञा, प्रज्ञाज मेजवानीमध्ये तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. पण अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलवर प्रज्ञाज मेजवानीला जाऊन पटकन लाईक आणि सबस्क्राईब करा. एक कप चणा डाळ घेतलेली आहे, तिला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि रात्रभर आपल्याला भिजत ठेवायची. चार पाच तास भिजवली तरी चालेल. चार पाच तासानंतर न तिला आपण पुन्हा एका पाण्याने स्वच्छ धुवून मिक्सरमध्ये एकदम जाडसर वाटून घेऊया. मिक्सरमधून ह्या प्रकारे आपण वाटून घेतल्याच्या नंतर न मीडियम दोन आकाराचे कांदे घ्यायचे आहेत. कांदे बारीक चिरून घ्यायचे. इथे मी पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याला दरदर असं वाटून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर जे आपण कांदा चिरला होता तो घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आलं लसूणची मी पेस्ट घेतलेली आहे दोन चम्मच आणि त्याच्यातच मी पाच ते सात मिरच्या जाडसर वाटून घेतलेल्या आहेत, ते टाकायचे आहेत. पाच दहा मिनिटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला अर्धा तास रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. अर्धा तास झाल्याच्या नंतर न आपण एकीकडे तेल तापवण्यासाठी ठेवणार आहे. तेल तापल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच सोडा आणि कोथिंबीर टाकून एक पाच मिनिटं चांगलं हलवून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर ना मिश्रण पाच मिनिटं हलवलं की आपण पाण्याचा हात लावून वडे तयार करून घेऊया. ज्या आकाराचे तुम्हाला वडे बनवायचे आहेत त्या आकाराचे वडे आपण तेलामध्ये चांगले दोन्ही साईडनं खरपूस करून भाजून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. चांगला अलटी पलटी करून भाजल्याच्या नंतर ना हे वडे चांगले ब्राऊन कलर पर्यंत झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि असेच मी सगळे वडे एकसारखे तळून घेते. रेसिपी झालेली आहे, मी आता सर्व करते. सर्व करूस तर तुम्ही जाऊन माझ्या चॅनलला जर आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर जाऊन एक लाईक करा, कमेंट करून सांगा आजची रेसिपी कशी वाटली. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपी सोबत pradnya's mejwani या यूट्यूब चॅनलवरती. Thank you so much.